जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा नागरी सत्कार संपन्न. जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा आरळी संकुलच्या वतीने जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर खास करून उपस्थित होते.
इच्छुकांच्या मुलाखती असतील, आम्ही ते सर्व डोळ्यांनी पाहत होतो. सुरुवातीला सर या निवडणुकीसाठी कधीच इच्छुक नव्हते, पण पक्ष असेल, पक्षाचे कार्यकर्ते असतील, आमदार असतील, आमदार साहेब असतील किंवा इतर सर्व जे कार्यकर्ते होते यांच्या आग्रहास्तव सरांना ही निवडणूक लढवावी लागली आणि त्यांना त्यांच्या प्रत्येक कार्यात किंवा त्यांच्या प्रत्येक वा-, वाटचालीमध्ये जी मोलाची साथ लाभली ती म्हणजे आपले आमदार साहेब. आणि दोघांच्या प्रयत्नातून आज जत शहराचे नवे नगराध्यक्ष म्हणून आरळी सर निवडून आले आणि ते आपल्या समोर आज बसलेले आहेत. गेली तीस वर्ष सर जत भाजपसाठी कार्य करत आलेले आहेत. केवळ पक्षवाढीसाठीच नाही तर पक्षाच्या यशासाठी सुद्धा त्यांनी तितकेच प्रयत्न केलेले आहेत. अशाच कट्टर कार्यकर्त्याचा आमदार साहेब असतील, पक्ष कार्यकर्ते असतील व जतची जनता यांनी आरळी सरांना निवडून देऊन खऱ्या अर्थानं त्यांचा गौरव केलेला आहे. आणि खरोखरच मी पुन्हा एकदा या सगळ्यासाठी आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जत सारख्या ग्रामीण आणि दुष्काळी भागात मग लायन्स इंग्लिश मीडियम स्कूल असेल, उमा नर्सिंग कॉलेज असेल किंवा बी एम एस कॉलेज असेल, अशा सर्व संस्थात्मक रचना करून किंवा ही सर्व कॉलेजेस उभी करून सरांनी त्यांचं विजन काय आहे हे दाखवून दिलं होतं. आणि कदाचित हेच विजन जतच्या लोकांना सुद्धा तितकंच पटलं असावं आणि म्हणून असा दूरदृष्टी नेता असलेला एक कार्यकर्ता म्हणा किंवा सर म्हणा, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणा, अशा नेत्याला, यशस्वी स्त्रीरोग तज्ज्ञ असलेल्या अशा व्यक्तीला जत सारख्या विकासाची धुरा जी आहे ती वाहण्याची जबाबदारी सरांच्या खांद्यावर इथल्या जनतेने टाकलेली आहे. आणि मला विश्वास आहे की ती धुरा हे सर समर्थपणे पार पाडतील आणि नक्कीच जतच्या वैभवात भर घालणारी कामं करून देतील. पुन्हा एकदा उमा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत येणाऱ्या सर्व इंग्लिश मीडियम स्कूल असेल, उमा नर्सिंग कॉलेज असेल व तसेच शांताबाई शिवशंकर आरळी कॉलेज असेल त्या वतीनं मी पुन्हा एकदा सरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिवस होता गुरुवार तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. संध्याकाळच्या वेळेला गुरुवारी सर संस्थेवर आले, सगळ्या कर्मचाऱ्यांना बोलवलं आणि विचारलं, मी इलेक्शनला उभारू का?
आणि मग आपण सगळ्यांनी सांगितलं, हो सर उभा राहा, आम्ही प्रामाणिकपणे आमच्या ज्यांनी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न करू. त्या दिवशी दुर्दैवानं एफ आर एची मिटिंग होती, मला मुंबईला जायचं होतं. कार्यक्रमाला मी हजर नव्हतो, पण कार्यक्रमात काय सुरू आहे याची आम्ही अपडेट घेत होतो. कार्यक्रम झाला, संध्याकाळी सरांनी उभं राहायचं असं ठरवलं आणि त्या तेरा नोव्हेंबरच्या दिवसापासून हा प्रवास सुरू झाला. तो येऊन आपण आता बरोबर निकाल अगोदरच लागायला पाहिजे होता, पण कदाचित थोडीशी उत्सुकता वाढली की त्याचा आनंद मोठा असतो, ही आपली भावना जाणून हायकोर्टानं निकाल जरा अजून ताणला आणि अगदी शिगेला गेलेली उत्सुकता आपल्या सर्वांना पूर्ण आनंद समाधान देणारी ठरली. सरांच्या विजयाची सार्थकता आपल्या प्रत्येकाच्या प्रयत्नात आहे. आभार प्रदर्शन वेगळं होईल. कार्यक्रमात थोडासा जरा उशिरा सुरू झाल्यामुळे काही सत्कार राहून गेले, त्यातल्या काही प्रमुख व्यक्तींची मी नावं घेऊ इच्छितो. आपल्या संस्थेचे सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील ते अगदी शेवट आपल्याला मेसचा सप्लाय करणारे आणि तिथपर्यंत काम करणारा प्रत्येक व्यक्ती त्याच्या तन मन धनाने त्याला जितकं शक्य आहे तितक्या लोकांपर्यंत पोचून प्रत्येकानं आरळी सरांची निवडणूक ही माझी निवडणूक आहे असं समजून आपल्या घरी चहापानाचा कार्यक्रम ठेवणं असो, नातेवाईक आप्तेष्ट मित्रांना परगावातून बोलावून घेणं असो, आपल्या वॉर्डात गल्लीत प्रचार करणं असो, परगावच्या नातेवाईकांना इलेक्शनच्या दिवशी बोलावणं, हे सर्व कामं सर्व स्टाफनं खूप धडाडीनं आणि खूप चिकाटीनं केली. मला असं वाटतं की ही निवडणूक सरांच्या बरोबरीनंच सर्व कर्मचाऱ्यांनी हातात घेतली आणि त्याचं फलित म्हणून हा जो एवढा मोठा लीड सरांना मिळाला आहे. जत ग्रामपंचायतीची स्थापना झाल्यापासून आज पहिल्यांदा असं झालंय की पॅनल टू पॅनल बीजेपीला विजय मिळालेला आहे आणि बीजेपीचा नगराध्यक्ष आपल्या सगळ्यांच्यामध्ये आज सरांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतोय. अधिकचा वेळ घेत नाही, पण काही नामोल्लेख करणं गरजेचं आहे. सरांच्या उजवा हात, सरांच्या लहान भावासारखा सावलीसारखा सोबत फिरणारा आमचा अनिल पाटील, त्याच्यानंतर कॅम्पसमध्ये सर्व कामं करणारे आमचे विष्णू लवटे, रोहित वाघमोडे, सरांसोबत पूर्ण वेळ देणारा आमचा अभिजित, त्याच्यानंतर नितीन, शिव आणि सरांची सावली होऊन मागे मागे काम करणारा रोहित, ह्या सर्वांची नावं घेतल्याशिवाय ही यादी पुरी होत नाही. सर्व कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्यासाठी माळे सरांनी, खोत सरांनी, किट्टत सरांनी घेतलेले प्रयत्न ह्या सगळ्याचा आज परिपाक म्हणून आपल्याला इथे दिसतोय. पुनश्च मी एकदा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने सरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज एक सुंदर सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित झालेला आहे. यामध्ये मला सहभागी व्हायला मिळालं, याचा मला अतिशय आनंद होतो. साधारण या व्यासपीठावर मी गेली पंधरा एक वर्षे तरी येत राहिलेलो आहे. पण अलीकडंच माझ्या काही कौटुंबिक कारणामुळे मला येता आलं नव्हतं. पण जत नगरीचे नगराध्यक्ष म्हणून आपणा सर्वांचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर आरळी साहेबांच्या सत्काराच्या योगानं या व्यासपीठावर यायला मिळालं, याचा मला अतिशय अतिशय आनंद वाटतो.
कोळी मॅडम आपल्याच असल्यामुळं मला त्यांनी तरुण तडफदार म्हटलं, त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या आपल्या घरगुती कार्यक्रम, परिवाराचा परिवाराचा कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे नेते, लाडके आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब इथं अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि माझ्या सर्व कुटुंबियावर, आमच्या परिवारावर विशेष प्रेम असणारे आमचे पितृतुल्य मार्गदर्शक डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांना ज्यावेळी अत्यंत प्रतिष्ठेचा गदी माडगुळकर पुरस्कार प्राप्त झाला, त्याचवेळी हा दोन्ही कार्यक्रम एकत्र करायचा हा विचार डोक्यात ठेवून आज त्यांना प्रमुख पाहुणे, ते कधीच पाहुणे नाहीत आमच्यासाठी, प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून आज त्यांना इथं मी बोलवलं. जत संपूर्ण जत तालुक्याचा साहित्यिक अंग असलेले आणि साहित्य रत्न असलेले आमचे जोशी सर इथे या प्रसंगी उपस्थित राहिले. त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. उपस्थित असलेले नाटेकर सर हे खास करून आमच्या नर्सिंग इन्स्टिट्यूशनचे पिलर्स, त्याचबरोबर आमचे इंग्लिश मिडियमचे डॉक्टर विद्याधर किट्टस सर, आमच्या बी एम एस कॉलेजचे तीन महत्त्वाचे पिलर, इतर ठिकाणी चार खांब असतात मग बिल्डिंग होते, तीन ते आहेत आणि मी चौथा आहे असं मी समजतो. तर त्या तीनमध्ये doctor Khot sir, doctor Jerankekar sir आणि डॉक्टर प्रदीप भोसले तुमचे आवडते प्रिन्सिपल, ह्या सगळ्यांच्या पद्धतीनं ह्या सगळ्या संस्था आणि विशेषतः नर्सिंग कॉलेजचे आवडते प्रिन्सिपल, म्हणजे असा प्रिन्सिपल जगात नसेल, ते आमचे बस बसलिंग माळी आणि बिचारे अगदी साधे सिंपल अशा पद्धतीनं आणि P H D P H D असलेले आहेत, तुम्हाला माहीत नाही पी एच डी म्हणजे डॉक्टरेट डॉक्टरेट आणि ते पण सायकॅट्री विषयामधले, म्हणजे तुमच्या सगळ्यांची नाळ त्यांना माहीत असती आणि ते इतक्या प्रसिद्ध. आणि त्याचबरोबर बऱ्याच कार्यक्रमाला प्रयत्न करतात ते, खरं जमत नाही, अशा आमच्या सुविद्य पत्नी आज ते स्वतःहून इथं हजर आहेत, डॉक्टर रेणुका आरळी आणि आमच्या उमा चॅरिटेबल ट्रस्टचे स डायरेक्टर आणि डोळ्याचे डॉक्टर, त्यांचे दोन डोळे आणि बाकीच्यांचे, अशा पद्धतीनं सगळ्या डोळ्यात डोळ्या घालून बघणारे आमचे डॉक्टर ऋषिकेश आरळी, व्यासपीठावरील सर्व अत्यंत प्रभावित मान्यवर, विशेषतः सागर बाहुबली, त्यांनी चप्पल न घालता प्रचार केला आणि अत्यंत प्रभावीपणे सगळीकडे जाऊन अनेकांचा रोष स्वीकारून दिवस आणि रात्र माझ्याबरोबर थांबला, त्या सागर कोरे यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज त्यांनी चप्पलांचा स्वीकार केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे चमकेरी यांना यांनी सुद्धा चप्पल न घालता त्यांच्या पद्धतीनं जिथं जिथं शक्य आहे, ज्या ज्यावेळी आमच्या रॅली व्हायच्या त्यावेळी त्या सगळ्यातल्या लोकांना पाणी आणि कॅन्टीनमध्ये तिथल्या तिथल्या उडपी हॉटेलमध्ये खायला प्यायला द्यायचं, अशा पद्धतीचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलं आणि काजू बदाम आणून इतरांना देत होते. हे सगळं आम्ही बारकाईने बघत होतो, उत्स्फूर्तपणे ते करत होते, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि विशेष मी आता थोडासा वेळ घेतो, त्यामध्ये इथं आम्ही पंच्याहत्तर वेगवेगळ्या संघटना मला जत शहरात पहिल्यांदा बघायला मिळाल्या आणि रोज आमची अशी बैठक होती, रात्री आठ नऊ किंवा साडेनऊ, एक एक वेळा दहा साडेदहा अकरा वाजायचे. त्या संघटनेतल्या लोकांना इथं बोलवायचो आम्ही, आमचे विचार सांगायचो आणि त्या सगळ्या लोकांशी इंटरॅक्शन झाल्यानंतर त्या लोकांचं खाण्यापिण्याची व्यवस्था विशेष करून इथं लवटे आणि त्यांच्या सगळ्या टीमनी, म्हणजे आता यात हे पण आले आमचे कॅन्टीनचे सगळे व्यवस्थापक आले आणि अनिल पाटील विशेषतः, या सगळ्यांनी चांगली व्यवस्था केली आणि सातत्यानं त्यांची सगळी व्यवस्था पंधरा दिवसापर्यंत आम्ही चालू केली. आणि आमदार साहेबांना मी सांगू इच्छितो की माझ्या संस्थेच्या संबंधित असलेले जवळजवळ चारशे लोकांची मी पहिल्यांदा बैठक घेतली आणि बैठकीत मी एकच विचारलं, मागच्या वेळी मॅडम उभ्या होत्या, आपल्याला थोडक्यात सीट पडलेली आहे, यावेळी मी उभा राहू का नको, असं सगळ्यांना विचारूनच मी उभा राहिलो. त्यामुळं सगळ्यांची जबाबदारी वाढली आणि त्यांनी काम केलं आणि हे महत्त्वाचं झालं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.